चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी उदय लाड घेऊन आलाय आता अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांचे शेतीमित्र युट्यूब चॅनलवरती मनापासून करतो या ठिकाणी स्वागत. सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची जी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की जर आपण बघितलं तर वातावरणात आता प्रचंड बदल होत आहे. याच्यामुळे आपल्याला आजपासून राज्यामध्ये पावसाचा जोर हा 100% वाढताना दिसणार आहे. पण सध्याच्या कंडिशनला हा प्रश्न पडतो की वातावरणामध्ये हा जो अचानक बदल दिसतो यामागचं कारण काय, आणि जर या बदलाचा विचार केला तर याच्यामुळे राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात आजपासून दिसणार आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, आणि जिथं जिथं पाऊस मुसळधार ते अतिमुसळधार कोसळणार आहे त्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ आवडेल तिथे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व सर्वांना हात जोडून विनंती करून चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की वातावरणात होत आहे प्रचंड बदल. याच्यामुळे आपल्याला संपूर्ण राज्यात आजपासून पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. परंतु राज्यामध्ये आपण पावसाचा जोर वाढताना जो पाहणार आहोत याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण व याच्यामुळे राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आजपासून कोसळणार, चला या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, मान्सूनच्या दोन मुख्य शाखा आहेत. एक शाखा जी आहे ती बंगालच्या उपसागरातून समोर क्रॉस होते आणि दुसरी जी शाखा आहे ती अरबी समुद्रातून समोर क्रॉस होते. अरबी समुद्रातली शाखा एवढी स्ट्रॉंग झाली की ज्यामुळे आपण बघू शकता की कोकणामध्ये काही जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे. येत्या 72 तासाचा विचार केला तर कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे. त्याचबरोबर कोकणातील ठाणे, पालघर व सोबत मुंबई शहर, मुंबई उपनगर ऑरेंज अलर्ट आहे. जर मध्य महाराष्ट्राचा या ठिकाणी विचार केला तर सातारा, त्यासोबत कोल्हापूर, पुणे आणि त्याच्यासोबत नाशिक, अहिल्यानगरचा घाटमाथ्याचा एरिया जो आहे इथं ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. ऑरेंज अलर्ट आहे नागपूरला सुद्धा, ऑरेंज अलर्ट आहे गोंदियाला सुद्धा. पण इतर जिल्ह्यांचा विचार केला तर इथं कुठेही पावसाची उघडीप नाही. सगळीकडे कुठं ढगाळ वातावरण, कुठं हलका आहे, कुठं मध्यम, कुठं जोरदार पाऊस कोसळणार आहे. म्हणजे जर आपण बघितलं तर अरबी समुद्रातील या एकंदर परिस्थितीमुळे कोकण आणि मध्य महाराष्ट्राला अरबी समुद्रातून जो ढगांचा ताफा येणार आहे तो झोडपून काढणार आहे. जर आपण पूर्व दिशेकडून विचार केला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की व्हिएतनाममध्ये चक्रीवादळ आलं होतं म्हणून या ठिकाणी बंगालच्या उपसागरातील ढगांचा ताफा तिकडे गेला होता, परंतु आता चक्रीवादळ निवळल्यामुळे बंगालच्या उपसागरातील शाखासुद्धा फार मजबूत झाली आणि याच्यामुळे आपण बघू शकतात की जसं पश्चिमेकडून पावसाचं प्रमाण वाढताना दिसणार आहे तसं पूर्वेकडून सुद्धा पावसाचं प्रमाण वाढताना दिसणार आहे. याच्यामुळे आजपासून राज्यातील बहुतांश एरियामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू होणार आहे. खास करून कोकण, विदर्भ, आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण अधिक असणार आहे. मराठवाड्यात हलका ते मध्यम पाऊस पडणार आहे. परंतु येत्या 72 तासामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये पेरणीयोग्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये ओल चांगली जमीन गेली तर 100% पेरायला काही हरकत नाही. परंतु वादळी वारं सुटलं किंवा ढगांचा कडकडाट, विजांचा गडगडाट असेल तर आपण आपल्या असणाऱ्या पशुधनासह सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा एवढीच आपणास विनंती. झाडाखाली थांबू नका, मोबाईल स्विच ऑफ करा आणि 4 तास घेतो म्हणून असं म्हणू नका. पेरणीसाठी थोडं थांबल्यानं काही या ठिकाणी वावगं होणार नाही, पण जीवापेक्षा काही मोठं नाही हे लक्षात घेऊन कामं करा एवढीच आपणास विनंती. हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व सर्वांना एकच विनंती, चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक वेळी आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सदैव. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मित्र आहे. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आणि माझ्या बळीराजाचे आजच्या व्हिडिओत खास करून मानतो मनापासून खूप खूप आभार.